नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता खरी रमा समोर आल्यामुळे अक्षय तिला रंग लावतो आणि त्यानंतर मात्र तिच्या गालाचा रंग तो स्वतःलाही लावतो. त्यानंतर दोघेही एकमेकांना जवळ घेतात आणि आज अक्षयला मात्र असं वाटतं की आज त्याची रमा त्याच्याजवळ आहे आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात अभि आवाज देतो, चल रे लवकर, खेळायचं आहे ना रंग. तर लगेचच अक्षय म्हणतो, चल पटकन आपण जाऊया. तेवढ्यात मात्र नील तिला तिथून घेऊन जातो आणि इकडे मात्र समोर माही त्याला दिसते आणि तो माहीला प्रश्न विचारतो, अगं आत्ताच तर तुला रंग लावला होता ना? तर ती नकार देते आणि ज्या प्रकारे त्याने रमाला रंग लावला होता तसाच रंग तो माहीला पण लावतो. माहीला खूप आनंद होतो, परंतु आता अक्षयला जाणवतं की काहीतरी गडबड आहे. मगाशी मला जे जाणवत होतं ते मात्र आता का जाणवत नाहीये, या गोष्टीचा विचार तो करू लागतो. तेवढ्यात नैना सुद्धा येते आणि माहीला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे आता अक्षय आणि खरी रमा मात्र घडलेल्या दिवसभराच्या प्रकाराबद्दलच विचार करत असतात आणि अक्षयला मात्र आता संशय आलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की देविका आणि नीलचा प्लॅन मात्र रमा ऐकते, वकिलांसमोर ते तिला उभं करणार आहे आणि प्रॉपर्टीच्या पेपरवर वगैरे सह्या घेणार आहे. तेवढ्यात ते दोघं बोलण्यात बिझी आहे म्हणून आता ती अक्षयला फोन लावण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र अक्षयचा फोन माही उचलते आणि आता अक्षयला बाजूला करते आणि फोनवर बोलते की मी मिसेस अक्षय मुकादम बोलते आहे. हे ऐकून मात्र रमा पुढे काहीच बोलत नाही आणि तिला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.